सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 15 ऑगस्ट 2025 शुक्रवार उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. हवामान खात्याने राज्यातील 17 जिल्ह्यांना मोठ्या अतिवृष्टीचा इशारा उद्या म्हणजेच 15 ऑगस्ट रोजी दिला आहे. तर जाणून घेऊयात महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये हा मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र परिसरात मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान म्हणजेच 15 तारखेला झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये उद्या परवा 15-16 ऑगस्ट रोजी मोठी अतिवृष्टी होणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला पुढील 36 तास मोठे पावसाचे असणार आहेत. मागील 2 दिवसांपासून मराठवाड्यात मोठा पाऊस होत आहे. सध्या देखील वातावरण बदललेले आहे, मात्र उद्यापासून पुढील 3 दिवस आणखी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उद्या जो पाऊस होईल त्यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील आपल्याला काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या 15 तारखेला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणात देखील उद्या आणि परवा 15, 16, 17 ऑगस्ट रोजी मोठी अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, मागील 3 दिवसांपासून महाराष्ट्रात बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस चालू आहे, मात्र आता 20 ऑगस्टपर्यंत राज्यात मोठा पाऊस होणार आहे. पावसाचा जोर आणखी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता 16 तारखेचा अंदाज. 16 तारखेला देखील संपूर्ण मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात मोठा पाऊस होणार आहे. 17, 18 आणि 20 ऑगस्टचा अंदाज पाहिला असता या दिवशी देखील आपल्याला महाराष्ट्रात पावसाचा जोर चांगला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, 20 ऑगस्टपर्यंत आता दररोज राज्यात पाऊस असणार आहे. या दरम्यान कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. त्यानंतर मात्र महाराष्ट्रातील पावसाचा जोर काहीसा ओसरलेला पाहायला मिळेल. तरी सर्व मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.